श्री गणेशाय नमः. ग्रंथ परिचय. लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर, PhD. संग्राहक कैलासवासी ल का तथा दादासाहेब देशपांडे. प्रकाशन विमल प्रकाशन, पुणे. प्रकरण 34वे, श्रीदत्तात्रय गुरू की देव, पान क्रमांक 110. इंदुरात एके ठिकाणी दत्त संप्रदायाच्या लोकांनी महाराजांना प्रवचन देण्यास बोलाविले. ही मंडळी श्री वासुदेवानंद सरस्वतीच्या अनुयायांपैकी होती. तेव्हा आपणही त्यांच्यापैकी आहोत अशी भूमिका पत्करून महाराजांनी त्या ठिकाणी दरवर्षी एक याप्रमाणे लागोपाठ 3 वर्ष दत्त जयंतीला एकंदर 3 प्रवचने दिली. त्यापैकी पहिले प्रवचन. आपण सर्वजण येथे श्री दत्ताचे उपासक आणि पर्यायाने दत्त संप्रदायाचे म्हणून एका श्रद्धेने जमलो आहोत. आपली सर्वांची श्री गुरुपीठावर म्हणजे श्री दत्तात्रय, श्रीपाद वल्लभ, श्री नरसिंह सरस्वती प्रभृती गुरुपरंपरा अनन्य भक्ती आहे. आपणा सर्वांचा श्री गुरुचरित्रावर संप्रदायाचा धार्मिक व पूजनीय ग्रंथ म्हणून प्रामाणिक विश्वास आहे. हा अतिशय चांगला आणि जणू काही पूर्वसुकृतानेच मिळालेला असा संस्कार किती जण जन्मताच घेऊन आले आहेत. आपल्यापैकी बहुतेक जण माझ्याशी सहमत होतील की बहुवंशी घरातील वडीलधाऱ्या मंडळींच्या उपदेशाने, साधू संतांच्या बोधवचनाने किंवा विपत्तीत असतात हितचिंतकांच्या सल्ल्याने हा संस्कार आपण करून घेतला आहे. श्रद्धेने आणि अनुभवाने तो आपल्याशी एकजिन्सी झाला आहे असे म्हटले तर ते चूक होणार नाही. परंतु आधुनिक काळात जीवन हे इतके गुंतागुंतीचे झाले आहे की कोणताही श्रद्धाविषय केव्हा आणि कसा कसोटीला लागेल याचा नेम नाही वा तसे सांगता येत नाही. या गोष्टीच्या अनेकविध कारणांपैकी आपल्यापुरते पाहू गेले तर आपल्याला असे दिसून येईल की श्री गुरुचरित्राला प्रमाण ग्रंथ, श्रद्धेय ग्रंथ व अधिभौतिक आणि माध्यमिक दृष्टीने इहपरलोकी तरणारे वस्तू समजणारे आपण गुरुचरित्रात सांगितलेला कर्ममार्ग किंवा कर्मकांड किती प्रमाणात आचरतो? आचरत नाही. हे जितके खरे आहे तितकेच तो आचरणे ह्या काळात कठीण आहे ही गोष्ट तेवढीच खरी आहे. परंतु हीच गोष्ट इतर संप्रदायिकांच्या काकदृष्टीत आपले वर्म आहे, मर्मस्थान आहे. दुसरी गोष्ट, आज वेदांपासून तो गांधीवादापर्यंत प्रत्येक गोष्ट बुद्धिवादाच्या निकषावर घासून पाहण्याचा आजकालच्या अभ्यासक व संशोधक वृत्तांच्या विद्वानाचा अट्टहास आहे. कोणत्याही ग्रंथाला शास्त्रीय म्हटले की त्याकरता न्याय तर्काच्या कसोट्या घेऊन ते लोक ताबडतोब धावून येतील. या कसोट्यांइतकीच किंबहुना कांकणभर जास्त महत्वाची हल्ली एक कसोटी समजली जाते, ती म्हणजे ऐतिहासिक विश्लेषण पृथक्करण.
ही गोष्ट सकृतदर्शनी वाटते तितकी आधुनिकतम नाही, कारण पूर्वीही एखाद्या गोष्टीला सनातन म्हटले की ती श्रुती स्मृती पुराणोक्त असलीच पाहिजे असा त्या काळचे विद्वान आग्रह धरीत. अशा परिस्थितीत आपल्यासारख्या सांप्रदायिकांवर आपला श्रद्धाविषय बुद्धिवादाच्या हल्ल्यापासून सांभाळण्याची एक मोठी जबाबदारीच येऊन पडते. शस्त्राचा घाव भरून निघतो, मोडलेली हाडे पुन्हा बसविली जातात. रक्ताचा पुरवठा कमी झाला असल्यास आजकाल दुसरीकडूनही रक्ताचा पुरवठा करता येतो, परंतु बुद्धिवाद्याच्या हल्ल्याने एकदा झालेला चित्तविक्षेप कोणत्याही अंतर्बाह्य उपायांनी बरा होत नाही. त्याची जखम चिघळते आणि इतर सांसर्गिक रोगापासून तिच्यापासून इतरांनाही त्रास होतो. आधीच परमार्थाचा मार्ग खडतर, त्यावर प्रवास एकट्यानेच करावायचा असतो. गुरु एकदा रस्त्याला लावून देईल, फार झाले तर 5-10 वेळा अनुभव देऊन तो मार्गाची हितकारता साधारण पटवून देईल. पण मार्गात येणाऱ्या अडचणी बहुवंशी ईश्वरी कृपेच्या साहाय्याने आपल्यालाच दूर कराव्या लागतात. श्रीमदाद्य शंकराचार्य म्हणतात, गतानुगतिको लोको न लोक परमार्थिकः. त्यामुळे आधी पारमार्थिक म्हणून घेणे कठीण, घेतले तर माणूस एकटा पडतो. परमार्थ फलद्रूप होऊन लोक काय पाय धरतील तेव्हा धरतील. कदाचित यावेळी आपणाजवळ औषधालाही लोकेशन राहणार नाही. प्रश्न आजचा आहे. आज पाय घसरला तर टवाळी करणारे सर्वच, सावरणारा विरळा. तेव्हा आपला श्रद्धा विषय आणि संप्रदाय याची जपणूक करण्यासाठी आपण कटिबद्ध झाले पाहिजे आणि त्यासाठी जे करावयास पाहिजे त्याची तयारी करायला हवी. असे केले तरच आपण सत्वशील आणि श्रद्धावान, नाहीतर आपण सांप्रदायिक असलो काय आणि नसलो काय सारखेच. त्याचप्रमाणे संप्रदाय हा जर अनादिकालापासून चोखाळलेला व पैजेने ईश्वर प्राप्ती किंवा ईश्वर कृपा प्राप्ती करून घेण्याचा मार्ग म्हटला तर आपल्या अनवधानामुळे परमेश्वराने आपल्यावर कृपा केली काय अगर न केली काय सारखीच. तेव्हा हा प्रश्न स्वतःला विचारून घेतला पाहिजे. नंतरच आपला श्रद्धा विषय व संप्रदाय बुद्धिवाद्याच्या हल्ल्यापासून वाचवण्यासाठी आपण व्यासंग केला पाहिजे व आपला किल्ला मोठ्यात मोठा सैन्याच्या हल्ल्याविरुद्धही लढविला पाहिजे. ज्याप्रमाणे सेनापतीला कोणाकडून शत्रूचा हल्ला होण्याची शक्यता आहे हे माहीत असते, त्याचप्रमाणे आपल्यालाही आपल्या श्रद्धा विषयावर कोणाकडून हल्ला होणार आहे ते कळले पाहिजे. नंबर 1, संशोधक पहिला प्रश्न विचारतील की दत्त संप्रदाय हा एकच संप्रदाय आहे की या नावाखाली अनेक संप्रदाय चालतात? आणि चालतात ही गोष्ट खरी आहे. नंबर 2, या संप्रदायाचा आधारभूत ग्रंथ कोणता? याचे उत्तर आपल्या एकपैकी बहुतेक जण श्री गुरुचरित्र असेच देतील. नंबर 3, त्यावर असा प्रश्न संभवतो की मग संप्रदायाचे मुख्य दैवत कोणते?
कारण गुरुचरित्रात बहुतेक सर्व अध्याय श्रीपाद वल्लभ व श्री नृसिंह सरस्वतीच्या चरित्राचे आहेत. परंतु आपण तर श्री दत्ताची मूर्ती किंवा फोटो पुढे ठेवतो, मग श्री दत्त उपास्य की श्रीपाद वल्लभ व श्री नरसिंह सरस्वती उपास्य? तुम्ही दत्त मुख्य देवता आणि श्रीपाद वल्लभ श्री नरसिंह सरस्वती अवतार स्वरूप मानून सांगाल. परंतु मंत्रशास्त्राच्या दृष्टीने जसे नाना देवतावादाचे समर्थन करता येते तसे आपल्या संप्रदायाचे करता आले पाहिजे. देवता म्हणले की तिला मंत्रबीज असते, किंबहुना मंत्रशास्त्राच्या दृष्टीने जिचा बीज मंत्र असेल तीच देवता. बाकीच्या देवता अवतार स्वरूप असल्या तरी त्या आदरणीय व पूजनीय, पण मंत्रशास्त्राच्या दृष्टीने उपास्य नाहीत. त्या दृष्टीने राम व कृष्ण याही देवता नाहीत, ते अवतार आहेत. आपल्याला आपल्या संप्रदायाचे सनातनत्व पटवून द्यायचे झाले तर आपल्या उपास्यचे मंत्रबीज सांगता आले पाहिजे. प्रत्येक मंत्राला देवता असते आणि प्रत्येक देवतेला मंत्र असतो. त्या मंत्राची परिभाषा करते वेळी गुरुपीठ, देवता इत्यादींचा उच्चार करावा लागतो. वैदिक वाङ्मयात मंत्रांचे ऋषी, दैवत, छंद व विनियोग हे सांगण्यास परिभाषा असे म्हणतात. उदाहरणार्थ गायत्री मंत्र, त्याचा गायत्री हा छंद, विश्वामित्र हे ऋषी, सविता ही देवता, अग्नी हे मुख, ब्रह्मा हे शिर, विष्णू हे हृदय, सांख्यनस हे गोत्र इत्यादी. असा श्री गुरुदत्ताचा मंत्र कोणता व त्याची परिभाषा कशी करावयाची? या प्रश्नांची उत्तरे आपणास देता आली नाहीत की आपली तशी परिस्थिती होते जशी मुष्टियुद्धात हरणाऱ्या खेळाडूची होते. आधी योद्धा चातुर्याने प्रतिपक्षीयाच्या नाकावर प्रहार करतो आणि नाकाडोळ्यातून पाणी येऊन दिसेनासे झाले की डाव्या उजव्या हाताने वाटेल तसा त्या बुकलून काढतो. संशोधकाच्या पुढील शंका तयारच असतात. आपल्याला आधी विचारलेली मौलिक माहिती देता आली नाही की त्याला स्फुरण चढते आणि तो आपले पाणी उतरण्याच्या मार्गाला लागतो. गुरुपीठ म्हणून श्रीदत्त गुरुपीठ असलेले अनेक संप्रदाय आहेत. नाथपंथ हा त्यातलाच एक आहे. कामरूप देशात म्हणजे आसाम, मणिपूर इत्यादी भागात नागा वगैरे आपल्यापैकी कनिष्ठ जातीचे आणि आदिवासी समजले जाणारे लोक आहेत. ते बंगालच्या गारुड, शाबर, कापालिक आदीपासून निराळ्या अशा एका दत्तपंथाचे मांत्रिक आहेत. म्हणजे दत्त हा हीन जातीतील गुरु झाला. मग आपले राष्ट्रगुरु श्री समर्थ रामदास दासबोधात म्हणतात की हीन जातीचा गुरु करू नये, त्याची वाट काय? रामदास स्वामींचे म्हणणे 100% खरे आहे.
हीन यातीचा गुरु केला म्हणजे तो आपणाला जरी कितीही पूजनीय आणि सर्वस्व असला तरी ज्या जातीत वा समाजात आपण वावरतो त्यातील लोकांच्या संस्कारांच्या आणि मनोवृत्तींच्या दृष्टीने त्याला घेऊन आपणास आपल्या समाजात राजरोसपणे वावरता येत नाही. त्याच्याबद्दल आपणास असलेला अभिमान आपणाला आपल्या समाजात जाहीरपणे प्रकट करता येत नाही. मग दत्त हा जर हीन यातीचा गुरु असला तर तो आपण त्यागलाच पाहिजे. संशोधकाकरवी होणारी आपली दुर्दशा अजून संपली नाही. ते म्हणतील, श्री गुरुचरित्र हा जर तुमचा प्रमाण ग्रंथ असेल तर त्या दत्ताला महत्व दिले पाहिजे, बहुवंशी त्याचे वर्णन केले पाहिजे. पण श्री गुरुचरित्रात तर फक्त दत्त जन्माच्या वर्णनापलीकडे दत्ताविषयी काहीच माहिती नाही. आणि दत्त जन्माच्या अध्ययनाचे दत्त जन्माचे महत्व असते तर या अध्ययनाला दत्त जन्माचा अध्याय असे नाव दिले असते. परंतु तो अध्याय पतिव्रता महात्म्य म्हणून संबोधला गेला आहे. म्हणजे श्री दत्ताकरता श्री गुरुचरित्र वाचण्याची काहीच गरज नाही, कारण त्यात नावापुरता दत्त आलेला आहे. संशोधकांचा अखेरचा आणि घातकी प्रहार तर अगदीच असह्य आहे. उत्तर व पूर्व हिंदुस्थानातील काही दत्त संप्रदायांच्या यतींचा जीवनक्रम व शिकवणूक ही पाहिली तर आपणास असे दिसून येईल की ते हटयोगी आहेत. त्यांचा देहक्लेशनावर जास्त भर आहे. भारतामध्ये देहक्लेशन व इंद्रिय दमन यांची विशेष महती जैन मुनींनी वाढविली. अर्थात ज्या दत्त संप्रदायाच्या पंथामध्ये देहक्लेशन व इंद्रिय दमन यावर भर दिला आहे त्यांच्यावर निश्चितच जैन धर्माची छाप पडलेली दिसते. मग दत्त हिंदूंचा देव का एखादा जैन मुनी आहे? पण आपली तर न गच्छेत जैन मंदिरम अशी धर्मश्रद्धा आहे. दत्त जैन मुनी असले तर ते हिंदूंनी श्री दत्ताच्या देवळातही जायला नको. आपल्या उपास्याची इतकी असह्य टवाळी केवळ साधकाच्या अनभ्यासामुळे आणि व्यासंगाच्या उणवेमुळे होते. तो बुद्धिवादाच्या बैठकीत बसला की सहन करावी लागते. बरे, आज शाळा, कॉलेज, विश्वविद्यालय, ग्रंथ आणि नियतकालिके आजच्या मानवाला सतत बुद्धिवादाचे डोस पाजित असतात. तेव्हा रानावनातून पळून जाऊन वस्ती केली तरच जीवनात केव्हा तरी होणारा हा सल्ला चुकवण्याची शक्यता आहे आणि ते अशक्य आहे. मग अशा परिस्थितीत चित्तविक्षेप झाला नाही तर नवल. वर्षानुवर्षाचा संस्कार एका दिवसात घालून बसण्याची वेळ येते. वैफल्याच्या फ्रस्ट्रेशनच्या जाणीवेने जीवनात एक पोकळी वाईट निर्माण होते आणि मग साधकाची स्थिती परमार्थी नसणाऱ्यापेक्षाही वाईट होते. शिक्षणातल्या परीक्षेत नापास झाला तर चार लोक सहानुभूती तरी दाखवितात, पण परमार्थात अनुत्तीर्ण होणाऱ्याचे जगात असे होते. मनातले दुःख कोणाला सांगता येत नाही, मनमोकळेपणाने रडता येत नाही. परमार्थातला नापास विद्वानांकडे आणि तथाकथित साधू संतांकडे गेला तर अनेक जन्म संसिद्धिस्तो यांते परम गतीम असे म्हणून ते त्याला वाटेला लावतात.
मग अशांचा वाली परमेश्वरच. आपण आपली श्रद्धा जर खरी व बळकट असेल आणि परमार्थाला अभिप्रेत असलेला निश्चय आपल्या अंगी असेल तर आपणालाही जागृत व्यासंगाने या प्रश्नांचा छडा लावून अन्वेषण करता येईल. या दृष्टीने आपण श्री दत्ताविषयी संशोधनपूर्वक विचार करू. श्री दत्तांचा श्रुती, स्मृती आणि पुराण तिन्ही ठिकाणी नामनिर्देश आला आहे. वेद हे एकदम लिहिले गेले नाही, तर जसजसे बुद्धिमान आणि विचारवंत ऋषी संशोधन करीत गेले तसतसे त्यांनी स्वतःला झालेले वैचारिक साक्षात्कार वेदरूपांच्या रूपाने लिहून ठेवलेले आहेत. प्रथमतः पंचमहाभूते ही सृष्टीचे चालक आहेत असा त्यांना साक्षात्कार झाला. तेव्हा त्यांनी विश्वामधील शक्ती पंचरूपात्मक आहे असे ठरविले. पण पुढे त्यांनी खात्रीपूर्वक वाटू लागले की सत्य तर एकच असते, तेव्हा पंचाचे नियमन करणारी एकच शक्ती सर्व विश्वाच्या मागे आहे. पण पुढे त्यांनी विचार केला की एकच शक्ती उत्पत्ती आणि लय कशी करेल? अर्थात ही दोन्ही कामे आणि स्थिती अशी तीन कामे तीन शक्तीच करीत असाव्यात. याप्रमाणे वैदिक सत्यान्वेषणात 5चा 1 व 1चे 3 झाले. हा समज फार काळापर्यंत टिकला व संस्कारांच्या रूपाने राहिला. मागे केलेले विवेचन अभिप्रेत असलेल्या रुचा वेदात सापडतात. कालांतराने अत्री नावाचा एक मोठा विचारक झाला. त्याने मागील वैचारिक संस्कार पुसून टाकून निर्विकार बुद्धीने नव्याने संशोधन केले. तेव्हा एकच शक्ती सर्व विश्वाच्या मागे आहे, तीच खरी आणि प्रत्यक्ष आहे असा त्यांच्या बुद्धीला साक्षात्कार झाला व त्याने ह्या सर्व गोष्टी विश्वात भरून उरलेल्या तत्वाला दत्त म्हणजे प्रत्यक्ष असे नाव दिले. हीच गोष्ट पुराणाधारे कशी दिली आहे याचा विचार करू. येथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की अत्री हे नाव नसून ती पदवी आहे. अ म्हणजे नाही आणि त्रि म्हणजे तीन, त्रि म्हणजे तीन निरनिराळ्या शक्ती, तत्वे नसून एकच तत्व आहे हे सिद्ध करणारा तो अत्री. त्याची पत्नी अनुसूया म्हणजे जित्या ठिकाणी असूया नाही अशी बुद्धी, निर्विकार बुद्धी. तिन्ही तत्वे संशोधनाकरता आली असता ती नागवी झाली, म्हणजे तिने स्वतःवरील पूर्वसंस्कारांचे पटल काढून टाकले. पुराणकार सांगतात की अनुसूया बुद्धी वस्त्रहीन म्हणजे निर्लेप निर्विकार झाल्याबरोबरच ती तत्वे एकदम तिन्ही बाळरूपे झाली. म्हणजे बुद्धीला जी मोठी भव्य आणि उदात्त वाटत होती ते एकदम लहान दिसू लागली. आईन्स्टाईनलाही न्यूटनचे काही सिद्धांत संशोधनामध्ये चूक आहेत असे समजल्यावर क्षुल्लक वाटू लागले असतील. हा अनुभव 20व्या शतकातलाच आहे. पुराणकार म्हणतात की अजून ती बाळे एकत्र झाली नव्हती. बुद्धी जरी अनुसयारहित अनसूया झाली होती तरी दीर्घ सहवासामुळे त्या तत्वांचा तिला लळा लागला होता. पुराणकारांच्या म्हणण्याप्रमाणे अत्री तपश्चर्या येऊन समाधी उतरल्याबरोबर आले. त्यांनी दृष्टी टाकताच ती एक झाली. म्हणजे अनसूया बुद्धीच्या साहाय्याने त्यांनी संशोधनांती ती तत्वे एकच दत्त म्हणजे प्रत्यक्ष आहेत असे ठरविले.
पुराणकारांनी सांगितले ते मोठे मार्मिक आहे. अत्री समाधीहून येताच लय करणाऱ्या तत्वाचा प्रतिनिधी दुर्वास तपश्चर्येला निघून गेला. उत्पत्ती करणाऱ्या तत्वाचा प्रतिनिधी चंद्रमा चंद्रलोकी गेला आणि विष्णुरूप स्थिती करणाऱ्या तत्वाचा प्रतिनिधी दत्त प्रत्यक्ष तेथेच राहिला. हे इंद्रिय ज्ञानाने आणि अतिंद्रिय ज्ञानाने कळणारे सारे विश्व प्रत्यक्ष दिसते, जाणवते. त्याचे नियम उल्लंघन केले तर शिक्षा देऊन आणि विचारपूर्वक अभ्यासपूर्वक निरीक्षण केले तर ज्ञानरूपाने शिकविते. दत्ताने स्वतः 24 गुरु केले असे सांगतात ना पुराणिक. याचा अर्थ हाच आहे की माणसाच्या अंगी योग्यता आणि उत्क्रांतीवादाच्या दृष्टीने ॲडप्टाबिलिटी येण्यासाठी निरनिराळ्या ठिकाणाहून ज्ञानप्राप्ती करून घ्यावी लागते. अर्थात हे तत्व परमतत्व म्हणजे सर्वात मोठे तत्व म्हणून नावाजले गेले. याच्या अंतर्गत ज्या विविध शक्ती आहेत त्यांची उपासना माणसाच्या जीवनातील कार्यभाग यशस्वी करण्यासाठी माणूस व कार्य यांच्या स्वरूपाप्रमाणे सशास्त्र केल्यास त्याला निश्चित यश मिळते. मूलतत्व एकच असल्यामुळे साहजिकच सर्व उपासना देवालाच पावते. परंतु एक गोष्ट ते महत्वाची आहे, ती म्हणजे गुरु हे परमतत्व असल्यामुळे ते गुरुपीठ आहे. मंत्रशास्त्रात ते उपास्य दैवत नाही. उपास्य देवता गणपती गुरु ऋषी दत्तात्रय, उपास्य देवता शंकर गुरु ऋषी दत्तात्रय, अशा तऱ्हेने काही मंत्रातून दत्तात्रय गुरु म्हणजे ऋषी म्हणून आले आहेत. गुरु हे पीठ आहे, तत्व आहे, प्रत्यक्ष आहे, सर्वव्यापी आहे व सर्वस्व आहे. अर्थात पुढे पुढे परंपरेने मुख्य पीठालाच उपास्य समजू लागले. ते तत्व सर्वात मोठे असल्यामुळे त्याचे वर्णन वस्तुती गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः अशी केली आहे. त्यात काही फार मोठीशी चूक झाली आहे असे नाही, पण वस्तुस्थितीची जाणीव आपल्यासारख्या बुद्धिवादाच्या काळात राहणाऱ्या लोकांनी ठेवली पाहिजे. आता इतिहासाने या दत्तत्वाची कशी सिद्धी होते ते पाहू. रामायणात राम धनुर्भंग व सीता परिणय करून आल्यावर वाटेत त्यांना परशुराम भेटले. त्यांचा आणि राम लक्ष्मणाचा जो संवाद झाला त्यात परशुरामाने आपण शस्त्रविद्या कशी मिळवली ते सांगितले. तो म्हणाला की मी आपल्या बापाजवळून जमदग्नीकडून शिकलो आणि जमदग्नी प्रत्यक्ष श्री दत्तात्रयांकडून शिकले. महाभारतात ही अशीच कथा आहे. काशीराजाची मुलगी कौरवांपैकी एकाच्या मनात भरली, तेव्हा तो मागून देणार, तेव्हा पोरे पोरे गेली युद्ध करायला आणि हरली. तेव्हा नातवाचे चोच पुरवायला आजोबा भीष्म चाल करून गेले व त्यांनी काशीराजाला जिंकून ती मुलगी मिळवली. पण तिला घरी आणत असता तिने आपण दुसऱ्या एका राजाला मनाने वरले असल्याचे सांगितले.
साहजिकच भीष्मांना तिला ठेवून घेणे रास्त वाटेना. त्यांनी तिला तिच्या मनोनीत नवऱ्याकडे पाठविले. परंतु ही युद्धात जिंकलेली वस्तू असल्यामुळे युद्ध सामर्थ्याच्या अभावी तो तिचा स्वीकार करेना. बापाकडे पाठविली तर बापही घरात घेईना. अशा स्थितीत ती एकटीच फिरत फिरत परशुरामाच्या आश्रमाजवळ आली. परशुरामाच्या शिष्यांनी तिला पाहिली व तिची हकीकत विचारली. ते ऐकून आपल्या गुरुच्या पराक्रमाच्या जाणीवेने आणि अभिमानाने त्यांनी तिला मदत घेण्यासाठी परशुरामाकडे आणले. परशुरामाला अर्थातच तिला मदत करण्याचे कबूल करावे लागले. शिष्य कधीकधी आपल्या गुरुच्या गळ्यात कशी आफत आणतात याचे उत्कृष्ट उदाहरण आहे. भीष्म धनुर्विद्येत श्री परशुरामाचे शिष्य असल्या कारणाने परशुरामाने त्यांना बोलवून घेतले व तिची व्यवस्था लावण्यास सांगितले. भीष्माने परशुरामाला सांगितले की मी अधर्माचरण करणार नाही आणि गुरु जर अधर्माचरण करावयास सांगत असेल तर त्याला जाब विचारण्याचा शिष्याला धर्मानेच अधिकार दिला आहे. हा संवाद म्हणजे धर्माधर्म विवेकाचे सुंदर उदाहरण आहे. परशुरामाने संतापाच्या भरात आपल्या धनुर्विद्येच्या आणि अस्त्रविद्येच्या वारसाची हकीकत रामायणात सांगितल्याप्रमाणे सांगितली व ही अस्त्रविद्या आपण पर्यायाने श्री दत्तात्रयांकडून मिळवली असे सांगितले. याप्रमाणे दत्त हे जसे व्यक्तिवाचक नाम आहे तसे दत्त हे तत्व आहे, परमतत्व आहे. गुरुचरित्रात गुरुनामक परमतत्वाचे वर्णन असल्यामुळे तो सर्व दत्तभक्तांना श्रद्धेय ग्रंथ झाला आहे. दत्त संप्रदायांचा म्हणणाराने स्वतः दत्ताचा शिष्य म्हणूनच घ्यायचे असेल तर दत्ताप्रमाणे वागले पाहिजे. हे कट असता कामा नये. आपल्या धंद्यात, व्यवहारात, परमार्थात आणि जीवनात जो जो आपल्या ज्ञानाने आणि अनुभवाने त्याच्या त्याच्या क्षेत्रात मोठा असेल, जीवनभर प्रभुत्व म्हणजे मास्टरी मिळवलेला असेल, त्याला त्याला गुरु म्हणून त्याचे नेतृत्व स्वीकारल्याने जीवन सुखी होईल. दत्त संप्रदायात फार दोष शिरले आहेत. त्यापैकी हेकटपणाचा मी निर्देश केलाच. दत्त संप्रदायाचे लोक वेदांती आहेत. वेदांतांचा आणि दत्त संप्रदायाचा अर्थार्थी संबंध नाही. दत्त संप्रदाय हा प्रत्यक्षवादी सगुणवादी आहे. दत्त संप्रदायाने आजवर फार मोठी कामगिरी केली आहे आणि ती म्हणजे जीवनाला अत्यावश्यक असलेल्या मंत्रशास्त्राची जोपासना, नवे संशोधन आणि जपणूक त्यांचीच होय. दर्शनशास्त्रासारख्या भरल्यापोटी तात्विक घटपट करणाऱ्या शास्त्रांविषयी मंत्रशास्त्री एका दृष्टीने एकदेशीय पण वस्तुस्थितीच्या दृष्टीने सत्य असा सूर काढतात की षडदर्शने महाकुपे पतितः पशवखागाः अशा मंत्रशास्त्राचे रखवालदार आणि तत्वतः सगुणवादी दत्त संप्रदायी जेव्हा वेदांत बडबडतात तेव्हा त्यांच्याकडे पण हसावे का रडावे हेच कळत नाही. तरी हे दोष आपण काढून टाकायला पाहिजे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.